नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजनवर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. नशीबवान आणि लपंडाव या दोन नव्या मालिकांनंतर आता काजळमाया ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. नव्या मालिका आल्यानंतर जुन्या मालिकांची गणितं बिघडतात. एकतर त्या मालिका बंद होतात किंवा त्यांच्या वेळा तरी बदलतात. काजळमाया या मालिकेच्या बाबतीत असंच काहीसं घडलं आहे. काजळमाया ही हॉरर मालिका आहे. नवा जॉनर असलेली ही मालिका पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. मात्र मालिकेची रिलीज डेट समोर आली आणि अनेकांनी नाराजी व्यक्त केली. काजळमाया सुरू होणार म्हणजे तू ही रे माझा मितवा ही मालिका संपणार का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. अभिनेता अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका असलेली काजळमाया ही हॉरर मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. रात्री 10:30 वाजता ही मालिका सुरू होणार. काजळमाया सुरू होत असल्याने स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा ही 10:30 वाजता लागणारी मालिका संपणार का, असं अनेकांना वाटलं. पण महत्त्वाची अपडेट अशी की तू ही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. तू ही रे माझा मितवा ही मालिका आता रात्री 8 वाजता पाहता येणार आहे. 10:30 वाजता मालिका आता लवकर म्हणजे 8 वाजता पाहायला मिळणार, त्यामुळे मालिकेचे चाहते खुश झाले आहेत. पण तू ही रे माझा मितवा 8 वाजता लागणार म्हणजे 8ला लागणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार का? काजळमाया या मालिकेमुळे मालिकेच्या वेळेची गणितं बदलली आहे. रात्री 8 वाजता लागणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही संपणार नसून या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. ही मालिका आता 8 ऐवजी रात्री 11 वाजता पाहायला मिळणार आहे. मालिकेची वेळ बदलल्यामुळे मालिकेच्या चाहत्यांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे.